नमस्कार, आज आपण शिकणार आहोत की फोल्डर आणि printer शेअर केल्यानंतरही ते शेअर का होत नाही. त्यासाठी आज आपण काही अँडव्हान्स शेअरिंग सेटिंग शिकणार आहोत. network वरती जाऊन प्रॉपर्टीजवरती जावे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दोन तीन ऑप्शन दिसतील, Change adapter setting, change advance sharing setting. तुम्हाला चेंज अँडव्हान्स शेअरिंग सेटिंग यावरती क्लिक करायचे आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत तीन ऑप्शन दिसतील, पब्लिक, प्रायव्हेट आणि ऑल network. तर यामध्ये जे पण ऑप्शन्स ऑफ असतील ते सर्व ऑप्शन्स तुम्ही ऑन करून घ्यावे, म्हणजे तुमच्या network मध्ये sharing करताना कुठल्याही अडचणी यायला नको किंवा या एका PCमधून दुसऱ्या PCमध्ये फोल्डर किंवा printer शेअर करताना अडचण यायला नको. प्रायव्हेटवरती क्लिक केल्यानंतर टर्न ऑन network डिस्कवरी, त्यानंतर खाली turn on file printer sharing करून घ्यावे. गेस्ट ऑर पब्लिकवरती गेल्यानंतर तिथेही ऑफ ऑप्शन असे असेल, तिथे पण टर्न ऑन हे ऑप्शन निवडावे. त्यानंतर परत turn on file sharing option निवडावे. खाली गेल्यानंतर ऑल नेटवर्क्सवरती जावे, तिथे पण टर्न ऑफ ऑप्शन असेल ते तिथे टर्न ऑन करून घ्यावे. सगळ्यात शेवटी टर्न ऑफ पासवर्ड हे ऑप्शन निवडावे आणि सेव्ह चेंजेस करावे. टर्न ऑफ पासवर्ड हे ऑप्शन का, sharing करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड विचारला जाऊ नये म्हणून या गोष्टी कराव्या लागतात. परंतु network मध्ये असताना, एकाच network मध्ये असताना दोघंही मशीनवरती या सेटिंग झाल्या पाहिजे. धन्यवाद.